पानकनेरगाव येथील ग्रामस्थांच्या वतीनं गायरान अतिक्रमण धारकांवर कडक कारवाई करण्यासाठी चार डिसेंबरपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. पाहुयात. पानकनेरगाव हद्दीत जनावरे चरण्यासाठी हे राखीव असलेले शासकीय गायरान गेल्या दोन वर्षांपासून शासनाच्या डोळ्यामध्ये धूळफेक करत गायरानमधील झाडांची खुलेआम कत्तल करून त्यामध्ये ट्रॅक्टरने नांगरणी करून त्यामध्ये पीक घेत असल्याचा प्रकार उघड आहे. ग्रामस्थ गेल्या वर्षभरापासून पत्रव्यवहार करून प्रशासनाची पायरी झिजवत आहे. ग्रामस्थांच्या वतीनं चार डिसेंबरपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू असून आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मात्र तरी देखील प्रशासनाचा एकही अधिकारी उपोषणस्थळी फिरकलेला देखील नाही.
आमच्या इथे कालपासून जे उपोषण सुरू आहे, उपोषण करते आमचे पत्रकार, आमचे म्हातारे काकाजी, आमचे शिंदे साहेब, इतर मंडळी आणि त्यांना गावकऱ्याचा सर्व पाठिंबा आहे. खरोखरच गायरान जर मोकळं झालं तर आपल्या रोई असो, हरणं असो, डुकरं असो, त्यांना राहायला निवासस्थान होईल आणि शेतकऱ्याला थोडासा आधार होईल. शेतकऱ्याला आजची जर परिस्थिती पाहिली तर गायरान एवढं मोठं असूनसुद्धा काही माणसांनी त्याच्यावर ताबा मिळवला आणि ताबा मिळवल्यामुळं आपले जे हिंसक प्राणी आहेत ते आमच्या शे शेतकऱ्याच्या शेतात येतात आणि शेतकऱ्याचं उत्पन्न उद्ध्वस्त करतात. शेतकऱ्याचं उत उत्पन्न उद्ध्वस्त होणे म्हणजे शासनाचं, आपल्या देशाचं उत्पन्न घटत चाललेलं आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि आपले जिल्हा अधिकारी साहेबांनी ताबडतोब त्यांचं उपोषण सोडून मार्ग मोकळा करावा ही गावकऱ्याची नम्र विनंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजाला नमन करून मी माझे दोन शब्द संपवतो.